नमस्कार, तुम्ही पाहत आहात lokmat Bhakti. लोकमत भक्तीच्या माध्यमातून देवाशी संबंधित वस्तू कुठे मिळतील हे आम्ही दाखवत असतो. अशीच आज मी खरेदी करते ठाण्याला. ठाणे रेल्वे स्टेशनवरून अगदी 10 मिनिटाच्या वॉकिंग डिस्टन्सवर आहे सत्यम कलेक्शन. तुम्ही हवं तर रिक्षाने येऊ शकता. विष्णुनगर येथे घंटाली चौकमध्ये श्री साई आशीर्वाद बिल्डिंगमध्ये सत्यम कलेक्शन या नावाची शॉप आहे. चला तर मग तिथे देवा संबंधित कोणत्या कोणत्या वस्तू मिळत आहेत आणि कोणतं कलेक्शन आहे बघूयात. चला तर सत्यम कलेक्शन मध्ये तुम्हाला एकापेक्षा एक युनिक आणि अँटिक डिझाईनदार वस्तू बघायला मिळतात. मग त्या घर सजावटीसाठी लागणाऱ्या वस्तू असतील, वास्तू संबंधित वस्तू असतील किंवा पूजे संबंधित वस्तू असतील, या सर्वांचं कलेक्शन तुम्हाला इथे बघायला मिळतंय. आणि या शॉपला जवळजवळ 35 वर्ष झाली आहेत आणि इथे असलेल्या वस्तूंची आपल्याला माहिती देणार आहेत सुधीर कोटियन.
नमस्कार.
खूप खूप स्वागत आहे तुमचं लोकमत भक्तीमध्ये. तर तुम्ही इकडे बघू शकता अतिशय सुंदर लामण दिव्यापासून आणि घराच्या मुख्य प्रवेशद्वाराला लावण्यासाठी अशा प्रकारच्या फ्रेम्स आहेत, ज्यामध्ये गणपती बाप्पाची फ्रेम आहे. त्यानंतर वेगवेगळे Surypratima आहेत, हँगिंग बेल्स आहेत, त्या पितळेच्या धातूमध्ये तुम्हाला बघायला मिळतात. त्यानंतर आपण गणपती बाप्पाच्या किंवा देवांच्या मूर्ती सुद्धा पितळी धातूमध्ये आपण इथे बघणारच आहोत. मात्र सुरुवात करतोय आपण डोअरला लावणाऱ्या हँगिंग बेल पासून. तर इथे तुम्ही बघू शकता अतिशय छोट्या छोट्या साईज पासून हँगिंग डोरबेल आहेत, जे आपण घराचा मुख्य दरवाजा सजवण्यासाठी नक्कीच घेऊन जाऊ शकता. इथे देवी लक्ष्मी मातेची प्रतिमा कोरलेली आहे. अशाच प्रकारचे आणखी आहेत, इथे तुम्ही बघू शकता याच्यामध्ये दोन आहेत. त्यानंतर इथे ओमची प्रतिमा आहे. अनेक जण वास्तुतज्ञांच्या सल्ल्यानुसार या हँगिंग बेल्स आपल्या घराच्या मुख्य दरवाजाला लावत असतात. तर यामध्ये तुम्हाला वेगवेगळे कलेक्शन बघायला मिळतात. इथे तुम्ही बघू शकता गणपती बाप्पाची प्रतिमा कोरलेली आहे आणि इथे देवी लक्ष्मीची प्रतिमा कोरलेली आहे आणि ही जवळजवळ 875 रुपयाला आहे. याच्यामध्ये आणखी काही वेगवेगळे साईज मिळतील काय?
याच्यामध्ये साईज पण आहे, जरा मोठे साईज पण भेटतील याच्यामध्ये.
अच्छा, याच्यामध्ये मोठे साईज पण आहे, तुम्ही इथे बघू शकता, अगदी छोटे छोटे आणि हे लॉंग.
हे पण असे बघू शकता, हे सर्व येतील तुम्हाला लॉंग साईज मध्ये.
ओके,
याची किंमत असणार तुम्हाला 2890 रुपये.
अच्छा,
याच्यामध्ये सर्व गणपती येणार एकत्र पूर्ण लाईनीत.
हा, मग तुम्हाला अशा वेगवेगळ्या प्रकारच्या हँगिंग बेल आहेत त्या मिळू शकतात. यामध्ये गणपती बाप्पाची प्रतिमा असेल किंवा देवी लक्ष्मीची प्रतिमा असेल तर अशा वेगवेगळ्या डिझाईनदार डोअर हँगिंग बेल तुम्हाला मिळू शकतात. त्यानंतर हे तुम्ही बघू शकता इथे छान वेगळं कलर कॉम्बिनेशन मध्ये.
अगदी कलरफुल डिझाईन मध्ये सुद्धा.
कलरफुल डिझाईन केलेलं आहे, याला पूर्ण टर्क्वाइज बीट्स लावलेले याच्यामध्ये सर्व.
ओके.
याची किंमत आहे ना 4750
अच्छा, हे एका याची.
एक आहे याची.
ओके. श्री गणेशाची प्रतिमा पण आहे आणि इथे देवी लक्ष्मीची प्रतिमा सुद्धा आहे. त्यानंतर तुम्ही इथे बघू शकता Surypratima आहे, पितळी धातूचा आहे.
हे आपल्या हे पितळेची आणि तांब्याची आहे. आणि याच्यामध्ये दृष्टी गणेश बोलतात याला, साऊथ डायरेक्शनला लावतात मेन डोरच्या वरती.
अच्छा,
आणि पंचमुखी पण साऊथला आपलं दारावरती लावायला चांगले शुभ असतात ते.
हो. तुम्हाला कोणत्याही जसं पंचमुखी हनुमानाची प्रतिमा असेल किंवा श्री गणेशाची प्रतिमा असेल तर अशा प्रकारच्या या प्रतिमा तुम्हाला मिळणार आहे घराच्या मुख्य दरवाजाला लावायसाठी. त्यानंतर तुम्हाला इथे बघायला मिळत आहेत लांबण दिवे, जे वेगवेगळ्या साईजमध्ये आणि वेगवेगळ्या डिझाईनमध्ये तुम्ही बघू शकता. अगदी छोट्या छोट्या साईजपासून तर मोठ्या साईज पर्यंत सुद्धा तुम्हाला इथे लामण दिवे बघायला मिळतात.
हे बेल brass मध्ये बेल पण आहे अशी, याच्यामध्ये पूर्ण सिम्बॉल्स आहे, अष्टलक्ष्मीचं आहे, पूर्ण कार्विंग केलेले आहेत. आणि हे प्लेन मध्ये त्याच्यामध्ये पण लक्ष्मीचं कार्विंग केलेलं आहे सर्व, अष्टलक्ष्मीचं आहे सर्व. आणि हे का डिझाईन वाले बेल
ह्या सुद्धा डोअरला लावण्यासाठी छोट्या छोट्या बेल आहेत, त्यामध्ये सुद्धा छोट्या साईजपासून तर मोठ्या साईज पर्यंत.
छोटे मध्ये आपला देवाराला पण लावू शकतो आपण हे सर्व.
अच्छा, त्यानंतर तुम्ही इथे बघू शकता दिव्यांमध्ये सुद्धा वेगवेगळे प्रकार आपल्याला इथे बघायला मिळतात. हे क्रिस्टल दिवे सुद्धा यांच्याकडे आहेत, अतिशय सुंदर डिझाईनदार. त्यामध्ये कमळ लॅम्प सुद्धा आहे. त्यानंतर तुम्ही बघू शकता दिवा विझू नये म्हणून अशा प्रकारचा संरक्षण कवच पूर्ण पितळेचंच बनलेलं आहे. असे दिवे सुद्धा यांच्याकडे अवेलेबल आहेत. त्याही व्यतिरिक्त क्रिस्टलमध्ये सुद्धा कव्हरिंग केलेले हे दिवे आहेत. याच्यापेक्षा छोटा साईज आणि मोठा साईज सुद्धा तुम्हाला मिळू शकतो. त्यानंतर तुम्हाला इथे बघायला मिळतात अतिशय वजनदार आणि सिंपल सोबर दिवे, ज्याच्यामध्ये भरपूर तेल राहू शकतं. आणि या दिव्यांव्यतिरिक्तही तुम्ही इथे कुबेर लॅम्प म्हणून आहे ते सुद्धा असे दिवे तुम्हाला मिळू शकतात छोट्या छोटे. त्याही व्यतिरिक्त इथे स्वास्तिक दिवा सुद्धा आहे. त्यानंतर तुम्हाला इथे ओमचा दिवा बघायला मिळतो. यामध्ये सुद्धा अगदी छोट्या साईज पासून तर मोठ्या साईज पर्यंत साईज आहेत. आणि त्यानंतर तुम्ही इथे बघू शकता वास्तुदीपक सुद्धा यांच्याकडे आहे. याच्यामध्ये वेगवेगळे डिझाईन तुम्हाला बघायला मिळतात. खाली कासव आहे आणि वरती दिवा आहे. तर अशा प्रकारचे वास्तुतज्ञांच्या सल्ल्यानुसार तुम्ही हे वास्तू लॅम्प घरासाठी नक्कीच घेऊन जाऊ शकता. यामध्ये सुद्धा आणखी मोठा साईज तुम्हाला बघायला मिळतो.
हा एक कासव दिवा आहे ज्याला वास्तू लॅम्प म्हणतात. घराच्या योग्य दिशेला असा लॅम्प लावला जातो. तर अशा प्रकारचे सर्वच प्रकारचे जे दिवे आहे तुम्हाला इथे नक्कीच मिळू शकतात. आणखी एक युनिक दिवा तुम्ही बघू शकता, तो म्हणजे कासवावर तुळशी वृंदावन आहे आणि त्याच्यावरती हा लॅम्प आहे. तर कासव आणि तुळशी वृंदावन असा हा दीपक तुम्ही घेऊन जाऊ शकता. आणि या सर्व वस्तू पितळेच्या असल्यामुळे अतिशय वजनदार आहेत आणि त्या वन टाइम इन्व्हेस्टमेंटवाल्या आहेत. तर तुम्ही अशा प्रकारचे वेगवेगळ्या डिझाईनचे आणि युनिक डिझाईनमध्ये हे वास्तू दिवे असतील किंवा देवपूजेसाठी लागणारे दिवे असतील ते नक्कीच घेऊन जाऊ शकता. दिव्यांमध्ये तुम्हाला वेगवेगळी व्हेरायटी बघायला मिळते. मोराची डिझाईन असेल किंवा पाकळ्यांची डिझाईन असेल. त्यानंतर असे स्टँड लामण दिवे सुद्धा यांच्याकडे आहेत. त्यामध्ये तुम्हाला वेगवेगळे प्रकार बघायला मिळतात. याचबरोबर आता उन्हाळा सुरू होतोय, तर अनेक जण आपल्या घरी पक्ष्यांसाठी पाणी आणि दाणे ठेवत असतात. तर अशा प्रकारचे पॉट सुद्धा तुम्हाला इथे मिळणार आहे, तेही पितळी धातूमध्ये. त्यानंतर घराच्या मुख्य दरवाजावर पाणी वगैरे ठेवायचं असतील तर अशा प्रकारे यामध्ये पाणी ठेवून त्यावर गुलाबाच्या पाकळ्या सुद्धा तुम्ही ठेवू शकता. आणि त्याचबरोबर हे अशा प्रकारचे पात्र आहेत जे देवपूजे संबंधित कार्यासाठी वापरले जातात. तर याला तुम्ही बघू शकता, अतिशय सुंदर डिझाईन केलेलं आहे. हत्तीची प्रतिमा दिलेली आहे आणि याला पाय सुद्धा हत्तींचेच असे दिलेले आहे. तर अशा प्रकारचं याच्यामध्ये जर तुम्हाला देव धुवायचे असतील किंवा आणखी देवपूजे संबंधित काही कार्य करायचे असतील तर अशामध्ये तुम्ही करू शकता. त्याचबरोबर तुम्हाला इथे तांब्या धातूमध्ये सुद्धा अशा प्रकारचे पात्र बघायला मिळतात. हे 3000 रुपयाला आहे. याच्यामध्ये तुम्हाला अगदी छोट्या साईज पासून तर मोठ्या साईज पर्यंत हे पात्र मिळू शकतात.
छोटी पाहिजे छोटी पण भेटेल तुम्हाला याच्यामध्ये, असं साईज पण आहे.
तर आधी सांगितल्याप्रमाणे अनेक जण आपल्या घराच्या मुख्य दरवाजावर पाण्याने भरलेलं भांडं ठेवत असतात. तर अशा प्रकारची ती भांडी तुम्हाला युनिक आणि अँटिक डिझाईन मध्ये मिळू शकतात. तर ही सुद्धा आहे यांच्याकडे. याच्यामध्ये तुम्ही पाणी भरून मुख्य प्रवेशद्वारावर नक्कीच ठेवू शकता. त्यानंतर तुम्हाला इथे देवांच्या मूर्त्यांचं कलेक्शन बघायला मिळतं. मग त्या फायबरच्या असतील किंवा पितळी धातूच्या असतील, पंचधातूच्या असतील किंवा आणखी काही व्हेरायटीमध्ये वुडनच्या वगैरे देवांच्या मूर्ती सुद्धा यांच्याकडे अवेलेबल आहे. तुम्ही इकडे बघू शकता. या फायबरच्या मूर्ती आहेत, देवी लक्ष्मीची प्रतिमा आहे, त्यानंतर श्री गणेशाची प्रतिमा आहे, भगवान श्री हनुमानाची प्रतिमा आहे. आणि इथे तुम्ही बघू शकता या छोट्या छोट्या ज्या मूर्ती आहेत त्या भगवान श्री कृष्णाच्या मूर्ती आहेत. त्या सुद्धा वेगवेगळ्या कलर कॉम्बिनेशनमध्ये तुम्हाला बघायला मिळतात. फायबरच्या साध्या मूर्ती व्यतिरिक्त अतिशय डिझाईनदार आणि रत्नजडित मूर्ती हवी असतील तर त्या सुद्धा यांच्याकडे वेगवेगळ्या देवांच्या मूर्ती आहेत आणि त्याही बॉक्स फ्रेममध्ये बनलेल्या आहेत.
जेणेकरून त्या खराब होऊ नये. आणि ते स्टोन जे लावलेले आहेत ते तुम्ही बघू शकता, अतिशय सुंदर आणि आकर्षित करणारे आहेत. प्रभू श्री रामलल्लाची प्रतिमा आहे, त्यानंतर प्रभू श्री रामाची प्रतिमा आहे, अतिशय सुंदरपणे त्या सजवलेल्या आहेत. त्यानंतर गणपतीची प्रतिमा असेल, श्री स्वामी समर्थ यांची प्रतिमा असेल किंवा भगवान शंकराची प्रतिमा असेल, बाळकृष्णाची प्रतिमा असेल, देवी लक्ष्मीची प्रतिमा असेल, अशा या सर्व देवांच्या मूर्ती तुम्हाला रत्नजडित मिळणार आहे आणि त्याही अगदी छोट्या साईजपासून तर मोठ्या साईजपर्यंत. आता बॉक्स फ्रेमच्या देवांच्या मूर्ती व्यतिरिक्त तुम्हाला फायबरच्या आणि Marbal पावडरपासून तयार केलेल्या देवांच्या मूर्ती आणि त्यातही भगवान श्री गणेशाच्या मूर्तींचं वेगळं कलेक्शन तुम्हाला इथे बघायला मिळतं. ते तुम्ही आपल्या घरासाठी तर घेऊन जाऊ शकता. त्याही व्यतिरिक्त जर कोणाला गिफ्ट म्हणून द्यायचं असेल तर अशा प्रकारच्या संपूर्ण कलेक्शन यांच्याकडे आहे. त्यानंतर असे गिफ्टिंग बॉक्स तुम्ही देऊ शकता. यामध्ये बघा छान आई तुळजा भवानीची प्रतिमा आहे आणि तिचे चरण कमल आहे. तर अशा प्रकारचे हे गिफ्टिंग प्रॉडक्ट सुद्धा यांच्याकडे अवेलेबल आहेत. आता फायबर आणि Marbal पावडरच्या मूर्तींव्यतिरिक्त तुम्हाला पितळी धातूच्या मूर्तींचं कलेक्शन सुद्धा यांच्याकडे बघायला मिळतंय. तुम्ही इथे बघू शकता पितळी धातूमध्ये वेगवेगळ्या देवांच्या मूर्ती तर यांच्याकडे अवेलेबल आहेतच, त्याही अगदी छोट्या साईजपासून तर मोठ्या साईजपर्यंत तुम्हाला या मिळून जातील. इथे पितळीच्या काही सुंदर प्रतिमा आहे त्या तुम्ही बघू शकता माझ्या हातामध्ये. देवी लक्ष्मी आणि श्री गणेशाची एकत्र एकाच पाटावर तयार केलेली ही पितळी धातूची प्रतिमा आहे आणि अतिशय सुंदर आहे आणि ही जवळजवळ 3300 रुपयाला आहे. इथे सुद्धा बघा तुम्ही छोटे छोटे हत्ती कोरलेले आहे. एकंदरीतच या मूर्तीची जी कार्विंग आहे ती अतिशय सुंदर आहे. त्यानंतर तुम्ही इथे बघू शकता भगवान श्री हनुमानाची प्रतिमा आहे, ती सुद्धा अतिशय सुंदर कार्विंग केलेला आहे. पितळी धातूची प्रतिमा आहे. त्यानंतर लक्ष्मी दीपक तुम्ही माझ्या हातामध्ये बघू शकता, अतिशय सुंदर कार्विंग केलेला आहे. इथे सुद्धा सुंदर असं डिझाईन आहे आणि डीप आहे जिथे तेल भरपूर राहू शकतं आणि इथे देवी लक्ष्मीची प्रतिमा कोरलेली आहे. तर अशा काही युनिक आणि अँटिक डिझाईन मध्ये देवांच्या मूर्ती तर तुम्ही इथे बघू शकता. त्याही व्यतिरिक्त घरामध्ये वास्तूनुसार प्राण्यांच्या मूर्ती सुद्धा ठेवल्या जातात, तर त्या सुद्धा यांच्याकडे पितळी धातूमध्ये अवेलेबल आहेत. तर यामध्ये तुम्ही बघू शकता गजांत लक्ष्मी हत्तीच्या प्रतिमा छान याच्यावर डिझाईन केलेला आहे. याच्यामध्ये सुद्धा छोटे साईज पासून तर मोठ्या साईज पर्यंत तुम्हाला मिळते. त्यानंतर घुबडाची प्रतिमा आहे जी वास्तूनुसार आपल्या घरामध्ये नक्कीच ठेवू शकता. त्याही व्यतिरिक्त कामधेनूची मूर्ती आहे, याच्यामध्ये सुद्धा वेगवेगळी डिझाईन तुम्ही बघू शकता, अगदी छोट्या साईज पासून तर मोठ्या साईज पर्यंत. आणि हव्या त्या प्राण्यांच्या प्रतिमा तुम्ही पितळी धातूमध्ये इथनं नक्कीच घेऊन जाऊ शकता. या पितळीच्या मूर्ती तर तुम्हाला इथे मिळणारच आहे. शिवाय देवपूजेत लागणारी पितळीची भांडी, मग ते धूप स्टिक असेल किंवा आणखी काही वस्तू आहे, पंचारती वगैरे, तर अशा वस्तू तुम्हाला इथे मिळणारच आहे. शिवाय या पितळी धातूच्या मूर्तींव्यतिरिक्त तुम्हाला जर कॉपर कव्हरिंग किंवा सिल्वर कव्हरिंग किंवा गोल्ड कव्हरिंगच्या मूर्ती हव्या असतील तर त्या सुद्धा यांच्याकडे अवेलेबल आहेत. तर तुम्ही इथे बघू शकता, या संपूर्ण पितळी धातूच्या आहेत आणि याला कॉपर कव्हरिंग केलेलं आहे आणि तुम्ही फिनिशिंग सुद्धा बघू शकता. त्यानंतर हे गोल्ड कव्हरिंग केलेलं आहे, अतिशय सुंदर. आणि भगवान श्रीकृष्णाची मूर्ती ही सिल्वर कव्हरिंग मध्ये तुम्ही बघू शकता. आता पितळेच्या मूर्ती आपल्याला कॉपर कव्हरिंग, सिल्वर कव्हरिंग आणि गोल्ड कव्हरिंग मध्ये पाहायला मिळाल्यात. मात्र पूजेची भांडी सुद्धा जी स्टीलची असतील किंवा पितळेची असतील तर त्याच्यावर सुद्धा सिल्वर कव्हरिंग केलेलं आहे आणि तुम्ही बघू शकता अतिशय सुंदर याच्यामध्ये संपूर्ण सेट आहे पूजेच्या थाळीचा. याच्यामध्ये हळदी कुंकवासाठी, प्रसादासाठी अशा प्रकारचे हे संपूर्ण सेट तयार केलेले आहे, जे आपण घरासाठी तर घेऊ शकतो, शिवाय कमी बजेटमध्ये आहे आणि छान दिसतातही आणि ते गिफ्ट म्हणून सुद्धा तुम्ही देऊ शकता. आता लग्नाचं सीझन आहे तर नवऱ्या मुलीसाठी सुद्धा अशा प्रकारचे गिफ्ट प्रॉडक्ट तुम्ही नक्कीच घेऊन जाऊ शकता. याच्यामध्ये अगदी छोट्या छोट्या साईज पासून तर मोठ्या साईज पर्यंत तुम्हाला या वस्तू मिळू शकतात. वाव, फक्त 1250 रुपयाला ही संपूर्ण पूजा थाळी आहे.
1250 पर्यंत संपूर्ण सेट येणार.
आता देवांच्या पितळी धातूच्या मूर्ती झाल्यात किंवा फायबर आणि Marbal पावडर पासून तयार केलेल्या देवांच्या मूर्ती आपण बघितल्यात. आता मूर्ती सोबतच तुम्हाला देवांच्या फ्रेम सुद्धा इथे मिळणार आहे किंवा घराचा मुख्य प्रवेशद्वार सजवण्यासाठी सुद्धा ज्या फ्रेम लावल्या जातात त्या सुद्धा इथे भरपूर व्हेरायटीमध्ये आपल्याला बघायला मिळतात. तुम्ही बघू शकता इथे श्री गणेशाच्या फ्रेम्स आहेत ज्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर आपण लावू शकतो. त्याही व्यतिरिक्त मंत्राच्या पाट्या किंवा शुभ चिन्हाच्या प्रतिमा, शुभ लाभ लिहिलेलं असेल, श्री लिहिलेलं असेल, स्वास्तिक कोरलेलं असेल, अशा प्रतिमा आहे. याचबरोबर इथे राजमुद्रेची प्रतिमा सुद्धा आहे आणि सरस्वतीची जी प्रतिमा आहे त्याच्याच बाजूला तुम्ही बघू शकता. तर अशा वेगळ्या फ्रेम किंवा पाट्या सुद्धा तुम्ही आपल्या घरासाठी नक्कीच घेऊन जाऊ शकता. या पाट्यांमध्ये तुम्हाला वेगवेगळे साईज बघायला मिळतात. याही व्यतिरिक्त हव्या त्या साईजमध्ये या पाट्या तुम्ही आपल्या पद्धतीने आपल्या सोयीनुसार बनवून सुद्धा घेऊ शकता. त्या पाट्यांमध्ये या पाट्या सुद्धा तुम्ही बघू शकता. मंत्रासोबतच श्री गणेशाची प्रतिमा आहे. तर अशी ही संपूर्ण फ्रेम आहे जी आपल्या घरासाठी आपण नक्कीच घेऊन जाऊ शकता. श्री स्वामी समर्थांच्या मंत्रासोबत त्यांची प्रतिमा सुद्धा आहे आणि अशा बऱ्याच व्हेरायटी आहे. तुम्ही बघू शकता अतिशय मोठ्या साईज मध्ये तिथे शुभचिन्ह कोरलेली आहे, श्री गणेशाची प्रतिमा आहे.
त्यानंतर ही फ्रेम तुम्ही बघू शकता, देवी लक्ष्मी, श्री गणेश आणि देवी सरस्वती यांच्यामध्ये आपण मूर्ती बघितलीत, मात्र तुम्ही ही फ्रेम बघू शकता. अशी फ्रेम सुद्धा आपल्या घरासाठी किंवा व्यवसायाच्या ठिकाणी नक्कीच लावली जाऊ शकते. तर अशी ही लाकडाची तयार केलेली ही फ्रेम तुम्ही घेऊन जाऊ शकता. याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला छोटा साईज हवा असेल, मोठा साईज हवा असेल तर तो सुद्धा आपल्या परीने तुम्ही बनवून घेऊ शकता. त्यानंतर वुडन आणि मेटलचं कॉम्बिनेशन तुम्ही फ्रेममध्ये बघू शकता. हे बघा, भगवान श्री गणेशाची प्रतिमा मेटलची आहे आणि ती फ्रेम जी बनलेली आहे ती वुडन पासून बनलेली आहे. आणि अशा फ्रेम सुद्धा तुम्ही आपल्या घरासाठी नक्कीच घेऊन जाऊ शकता. गिफ्ट म्हणून द्यायचं असेल तर गिफ्ट म्हणून सुद्धा या फ्रेम्स नक्कीच घेऊन जाऊ शकता. इथे तुम्हाला बघू शकता, इथे छान गायीच्या प्रतिमा आहेत आणि इथे कल्पवृक्ष आहे. अशी ही संपूर्ण फ्रेम आहे जी वुडन आणि मेटलच्या कॉम्बिनेशनमध्ये बनलेली आहे. त्याही व्यतिरिक्त तुम्ही इथे बघू शकता अष्टलक्ष्मी यांची प्रतिमा आहे या फ्रेममध्ये, अतिशय सुंदर आहे आणि त्याची किंमत इथे फक्त 13,500 रुपये याची किंमत आहे आणि हे अतिशय सुंदर दिसतंय. वुडन आणि कॉपर यांच्या कॉम्बिनेशनची फ्रेम आपण बघितली. याही व्यतिरिक्त चक्क वुडन पासून तयार केलेली आणि हँड कार्विंग केलेल्या या फ्रेम्स आहे देवांच्या. यामध्ये तुम्हाला प्रत्येक देवांच्या फ्रेम्स सुद्धा मिळणार आहेत आणि घर सजावटीसाठी लागणारे अगदी डेकोरेटिव्ह पीस सुद्धा हे तुम्ही आपल्या घरासाठी नक्कीच घेऊन जाऊ शकता. तर अशा प्रकारे या सत्यम कलेक्शन शॉपमध्ये तुम्हाला बऱ्याच व्हेरायटी, मग त्या देवपूजे संबंधित वस्तू असतील, वास्तू संबंधित वस्तू असतील किंवा घर सजावटीसाठी लागणाऱ्या वस्तू असतील, त्या संपूर्ण वस्तू तुम्हाला या एकाच दुकानात मिळणार आहेत. आणि या सर्वांच्या बाबतीत माहिती दिल्याबद्दल तुमचं खूप खूप धन्यवाद. तर अशा प्रकारे हा व्हिडिओ आम्ही इथे संपवतोय. परत एकदा या दुकानाचा ॲड्रेस सांगते. ठाणे रेल्वे स्टेशनवरून अगदी 10 मिनिटाच्या वॉकिंगवर ही शॉप आहे. तुम्ही घंटाली चौक विष्णुनगर इथे आलात तर श्री साई आशीर्वाद बिल्डिंगमध्ये सत्यम कलेक्शन या नावाची ही शॉप आहे. इथे तुम्ही येऊन नक्कीच भेट देऊ शकता आणि आपल्या आवडीच्या वस्तू नक्कीच घेऊन जाऊ शकता. अशाच प्रकारे देवांच्या वस्तू संबंधित दुकानांची माहिती तुम्हाला हवी असेल आणि तशी दुकानं तुम्हाला माहिती असतील तर आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा, त्याची योग्य माहिती देण्याचा प्रयत्न आम्ही नक्कीच करू. पाहत रहा lokmatbhakti. नमस्कार.